नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJS eStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. राज्यसेवेच्या नवीन परीक्षा पद्धतीनुसार मेन्समधले जे 4 सामान्य अध्ययनाचे पेपर आहेत, जनरल स्टडीचे पेपर आहेत, त्याच्यातला चौथा जो पेपर आहे तर तो चौथा पेपर आहे इथिक्सचा. त्या पेपरचं नाव आहे नीतिशास्त्र सचोटी अभियोग्यता, इंग्लिशमध्ये Ethics, Integrity and Aptitude. हा 250 मार्कांचा पेपर आहे, 3 तासाचा कालावधी आहे आणि तुम्हाला पारंपरिक वर्णनात्मक किंवा डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने हा पेपर सॉल्व्ह करायचा आहे. बऱ्याचशा जणांना या पेपरचं थोडंसं बर्डन येतं आहे, भीती वाटते आहे, कारण याच्यामध्ये या पेपरच्या अभ्यासासाठी मराठीमध्ये तेवढं दर्जेदार साहित्य उपलब्ध नाही आहे जेवढं हिंदी आणि इंग्लिशमध्ये आहे. तर त्या अनुषंगानं त्या पेपरची भीती कमी करण्यासाठी आणि पेपरची ॲक्च्युअल प्रश्नपत्रिकेची रचना कशी असेल, पेपर जो 2 विभागात विभागला गेला आहे, सेक्शन ए आणि सेक्शन बीमध्ये, तर त्याच्यात किती प्रश्न आणि कोणते प्रश्न येणार आहेत आणि हे प्रश्न लिहायचे कसे, म्हणजे ॲक्च्युअल प्रश्नांची उत्तरं लिहायची कशी, तर या सगळ्या गोष्टींची माहिती देणारं एक छोटंसं लेक्चर आहे. जर का तुम्ही राज्यसेवा मुख्य परीक्षा 2025साठी तयारी करत असाल किंवा 2025-26साठी तयारी करत असाल तर तुमच्यासाठी हे लेक्चर एक संजीवनी ठरण्याची शक्यता आहे. कारण GS 4 किंवा इथिक्सच्या पेपरची जी भीती वाटते तर ती भीती नक्कीच या लेक्चरमुळे तुमची कमी होईल. हे जे लेक्चर आहे तर UPSC Marathi माध्यमातून करतायत किंवा UPSC आणि MPSC करणाऱ्या दोन्ही विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय अशाच काही आपल्या लेक्चर सिरीज आणि पर्सनल मेंटरशिप बॅच उपलब्ध आहेत. उदाहरणार्थ PSIR optional असेल, मेन्समधला GS paper 2 असेल, एसे रायटिंग आहे, ॲन्सर रायटिंग आहे, NCERT textbook पॉलिटीचे जे टेक्स्टबुक आहेत तर त्याचे रिव्हिजन बॅच असतील आणि ओव्हरऑल ॲन्सर रायटिंग बॅच. ह्या काही नाममात्र शुल्कात उपलब्ध असणाऱ्या पर्सनल मेंटरशिप बॅच आहेत. जर का त्याची तुम्हाला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे 9665274459. या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्या बॅचची सगळी माहिती तुम्हाला मिळेल. याशिवाय VJS eStudyचा यूट्यूब चॅनल जर का तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारी जी बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. आत्ता सध्या आपला जो VJS eStudy हा यूट्यूब चॅनल आहे, हा जो एक ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्म आहे, तर सध्या हा 5 सोशल मीडियावरती उपलब्ध आहे: यूट्यूब, टेलिग्राम, इंस्टाग्राम, फेसबुक आणि व्हॉट्सअप. या पाचही सोशल मीडियाच्या लिंक्स तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या आहेत, त्या त्या लिंकवरती क्लिक करा आणि VJS eStudy या फ्री ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मला जॉईन व्हा. आता सर्वप्रथम आपण हा इथिक्सचा पेपर पाहत असताना त्याच्या संबंधीच्या ज्या काही महत्त्वाच्या सूचना आहेत की ज्या आयोगाने जारी केलेल्या आहेत तर त्या समजून घेणं थोडंसं मला महत्त्वाचं वाटतं. तर त्या वन बाय वन पाहूया की नक्की हा पेपर सोडवताना काय लक्षात घेतलं पाहिजे.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा पेपर मराठी आणि इंग्लिशमध्ये प्रिंट केला जाईल, हिंदीमध्ये नाही. प्रश्नपत्रिकेचं स्वरूप पारंपरिक वर्णनात्मक, एकूण 250 गुण असतील आणि त्यासाठी 3 तासाचा कालावधी तुम्हाला दिला जाणार आहे. पेपरचे 2 भाग असतील, भाग ए आणि भाग बी. या दोन्ही भागात मिळून एकूण 12 प्रश्न असतील ते आणि ते मराठी आणि इंग्लिशमध्ये छापलेले असतील. हे तुम्हाला 12च्या 12 प्रश्न सोडवायचे आहेत 250 गुणांसाठी. प्रत्येक प्रश्नाचे गुण त्याच्यासमोर दर्शवण्यात आलेले आहेत. ते खाली मी ज्यावेळेस तुम्हाला उत्तर प्रश्नपत्रिकेचं स्ट्रक्चर दाखवेन त्यावेळेस तुम्हाला समजेलच. तुम्ही मुख्य परीक्षेचा अर्ज भरताना उत्तरलेखनाची जी भाषा निवडलेली आहे, मराठी किंवा इंग्लिश, त्यापैकी एकाच भाषेत तुम्हाला उत्तरे लिहायची आहेत. MPSCची उत्तरं लिहिताना तुम्हाला दोनच ऑप्शन अवेलेबल आहेत, एक आहे मराठी आणि दुसरा आहे इंग्लिश. तिसरा उत्तरलेखनाचा ऑप्शन तुम्हाला माध्यमाचा उपलब्ध नाही, ही गोष्ट कटाक्षानं लक्षात ठेवा. अर्जात दावा केल्यानुसार प्रवेशपत्रात दर्शवल्यानुसार उत्तर पुस्तिकेवर उत्तराचं माध्यम नमूद करावं. अधिकृत माध्यमाव्यतिरिक्त इतर माध्यमात लिहिलेली उत्तरं तपासली जाणार नाहीत किंवा त्यांना गुण दिले जाणार नाहीत. म्हणजेच काय, जर का तुम्ही हे जे माध्यम निवडलेलं आहे त्याच माध्यमात तुम्ही प्रश्नाचे उत्तर लिहिणं कंपल्सरी आहे, बंधनकारक आहे. इतर कुठलंही माध्यम तुम्ही ऐनवेळी मराठी माध्यम निवडलं असेल आणि इंग्लिशमध्ये उत्तर लिहिली, चेक केलं जाणार नाहीत, मार्क मिळणार नाहीत. वाईस वर्सा तसं येऊ शकतं. किंवा तुम्ही हिंदीत उत्तर लिहिली तरीसुद्धा चेक केलं जाणार नाही, त्याचे गुण दिले जाणार नाहीत. जेथे पर्याय दिलेले असतील तेथे सोडवलेल्या पर्यायांचे केवळ आवश्यक संकेतकेच अनुक्रमाने प्रथम प्रतिसादाचे मूल्यांकन केले जाईल. एखादं उत्तर काट मारल्याशिवाय अंशतः सोडवलं असल्यास ते मोजण्यात येईल. अतिरिक्त प्रतिसादांचं मूल्यांकन केले जाणार नाही, त्याकडे दुर्लक्ष केलं जाईल. म्हणजे जेवढं सांगितलंय तेवढंच लिहायचं आहे, ही गोष्ट अतिशय महत्त्वाची आहे. इथिक्सच्या पेपरमध्ये तर हे तुम्ही पाळाच पाळा. याशिवाय तुम्ही फॉर एक्झाम्पल एक पॅरेग्राफ लिहिलं आहे आणि त्याच्यानंतर तुमच्या लक्षात आलं की बाबा हे चुकीचं लिहिलं आहे, तर ते जर का तुम्ही काट मारून खोडलं नाही तर ते चेक केलं जाईल आणि त्या चुकीच्याला मार्क दिले जातील, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं एखादा पॅरेग्राफ चुकला तर त्याच्यावरती अशी काट मारा किंवा तुम्हाला कशी जशी आडवी उभी कशी मारायची तशी मारा, फक्त जास्त असं हे करू नका, जास्त तिथं काय म्हणतो आपण त्याला असं असं करून काहीतरी वेगळं करू नका, ते बॅड इम्प्रेशन पडतं. ओके, आडवी किंवा उभी एक काट मारा. उमेदवारांनी प्रश्नाच्या सर्व उपप्रश्नाची एकत्रित उत्तरं सोडवणं अपेक्षित आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल प्रश्न 1 आहे, एकमध्ये ए, बी आणि सी हे सलग 3 प्रश्न सोडवायचे आहेत. नाहीतर एकमधला एक पहिल्या पानावर, बी तिसऱ्या पानावर आणि सी चौथ्या पानावर असं चालणार नाही. जर एखाद्या प्रश्नाचा उपप्रश्न सोडवल्यास काही पृष्ठ सोडल्यानंतर किंवा दुसऱ्या इतर प्रश्नाचा प्रयत्न केल्यानंतर अशा प्रकारे नंतरचे उपप्रश्न मूल्यांकनासाठी दुर्लक्षित केले जातील. सगळे नियम पाळा. प्रश्न क्रमांक 1A च्या उपप्रश्नाची उत्तरे प्रत्येकी 30 शब्दामध्ये. ओके, प्रश्न क्रमांक 1 त्याची ए, बी, सी आणि डी आणि ई हे 5 उपप्रश्न आहेत, तर त्या प्रत्येकाची उत्तरं 30 शब्दामध्ये लिहायची आहेत. हे 10 मार्कासाठी प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक 1 बी ते 1 सी व प्रश्न क्रमांक 2 ते 6 या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला 150 शब्दात लिहायची आहेत. आणि भाग बी जो आहे त्याच्यातले प्रश्न क्रमांक 7 ते 12 जे आहेत तर त्याचे उत्तर तुम्हाला 250 शब्दात लिहायचे आहेत, हे लक्षात ठेवा. प्रश्नात दिलेली शब्दमर्यादा उत्तरं लिहिताना लक्षात घ्या, त्याला गुण आहेत, ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. याशिवाय उत्तर पुस्तिकेतील कोणतेही पान किंवा पानाचा भाग रिकामा अथवा कोरा ठेवला असेल तर ते स्पष्टपणे रद्द करणं किंवा काट मारणं आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारच्या संदेहाच्या स्थितीत इंग्रजी भाषांतर अधिकृत मानलं जाईल. ओके, आणि ही आहे इथिक्सच्या प्रश्नांची प्रश्नपत्रिकेची रचना. बघा, पेपर सेक्शन ए जो आहे तर तो सेक्शन ए तुमच्या स्क्रीनवरती आहे. त्याच्यामध्ये प्रश्न 1, त्याच्यामध्ये सब प्रश्न ए, एमध्ये 1, 2, 3, 4 आणि 5 हे जे 5 उपप्रश्न आहेत तर त्या प्रत्येकाचं उत्तर तुम्हाला 30 शब्दात लिहायचं आहे, लक्षात ठेवा, आणि त्याला 10 मार्क असतील. प्रश्न क्रमांक 1 बी आणि सी याची उत्तर तुम्हाला 150 शब्दात लिहायचे आहे, त्याच्यासाठी 10-10 मार्क असतील. 2, 3, 4, 5 आणि 6 हे जे राहिलेले प्रश्न आहेत तर त्याचं प्रत्येकाचं उत्तर तुम्हाला 150 शब्दात लिहायचं आहे. 2, 3, 4, 5, 6. ओके, आलं लक्षात? That's it. आणि 10-10 मार्कांसाठी असतील. सेक्शन ए जो आहे तर तो 130 मार्कांसाठी आहे आणि सेक्शन बी जो आहे तर तो 120 मार्कांसाठी आहे. सेक्शन बीमध्ये केस स्टडीज असतील, तुम्हाला सिलेबसवर आधारित केस स्टडीज दिल्या जातील. प्रश्न क्रमांक 7, 8, 9, 10, 11 आणि 12 हे जे 6 प्रश्न आहेत, वरती 6 आणि 6 हे सेक्शन बीमधले जे 6 प्रश्न आहेत तर त्याच्यामध्ये 6 तुम्हाला केस स्टडी दिले जातील. प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्ही 250 शब्दात लिहायचं आहे आणि त्याच्या प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्हाला 20 मार्क दिले जातील. 250 शब्दांसाठी 20 मार्क आहे, ते लक्षात ठेवा. सेक्शन बी जो आहे इथिक्सच्या पेपरचा तो सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे. केस स्टडीचा थोडा थोडा अभ्यास करायला सुरुवात करा. याच्यासाठी तुम्ही UPSCचे PYQ वापरू शकता. ओके, कारण केस स्टडी कुठे जरी विचारल्या तर त्या तशाच विचारल्या जातील, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे UPSCचे PYQ आहेत पर्टिक्युलर इथिक्सचे, त्याच्यातला सेक्शन बी जो आहे पेपर 4मधला तर तो तुम्ही MPSCच्या प्रॅक्टिससाठी वापरू शकता. ओके, काठिण्य पातळी कमी असेल हे लक्षात ठेवा आणि माध्यम मराठी असल्यामुळे तुम्हाला व्यक्त होता येऊ शकतं, त्याच्यामुळं प्रॅक्टिस करा. सरावातूनच माणूस सर्वोत्तम होतो हे लक्षात ठेवा. ओके, आता हे झालं सगळं प्रश्नपत्रिकेची रचना. आता ॲक्च्युअल प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची याची आपण थोडक्यात चर्चा करूया. बघा, पेपर 4मधला म्हणजे इथिक्सच्या पेपरमधला सेक्शन ए जो आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला छोट्या टिपा असतात. प्रश्न क्रमांक 1मध्ये प्रत्येकी 10 गुणांचे 3 उपप्रश्न आहेत. इथं 4 उपप्रश्न दिलेले आहेत. पहिल्या उपप्रश्नात 5 टिपा विचारल्या जातात. विविध विषयांच्या सचोटी, उत्तरदायित्व, हितसंबंधात्मक द्विधा यावर छोट्या टिपा विचारल्या जातात. प्रत्येकी 2 गुणांसाठी असतं हे सगळं. 30 शब्दात उत्तर लिहायचे आहेत. नेमक्या शब्दात भारतीय प्रशासकीय सेवेशी संबंध स्पष्ट करणारी अशी उत्तरं इथं तुम्हाला अपेक्षित आहेत. टिपा लिहा. प्रश्न क्रमांक 1 ए मधले जे 5 सब प्रश्न हे लक्षात ठेवा. याशिवाय सुविचारांवरती आधारित काही प्रश्न येतात. अशा प्रकारच्या प्रश्नाचे उत्तर देण्याआधी सुविचाराच्या जोडीने दिलेला प्रश्न काळजीपूर्वक वाचणं गरजेचं आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. दिलेल्या सुविचाराचे आजच्या काळातील महत्त्व सांगा किंवा खालील सुविचाराचा तुम्हाला समजलेला अर्थ सांगा, असे वेगवेगळे प्रश्न तिथं तुम्हाला दिसतील. या प्रश्नांच्या स्वरूपानुसार उत्तरांचा रोख बदलणं आवश्यक असतं. म्हणजे जसा सुविचार दिला आहे तर त्याच्या प्रकारेच निगेटिव्ह की पॉझिटिव्ह उत्तर लिहायचं, तर तो रोख बदलणं आवश्यक आहे. साधारण 2 ते 3 सुविचार प्रत्येकी 10 गुणांसाठी आणि प्रत्येकी 150 शब्दात त्याचे उत्तर लिहिणं अपेक्षित असतं. थॉट्स दिले जातात, सुविचार दिले जातात. ओके, त्याच्यावरती आधारित तुम्हाला प्रश्न लिहायचे आहेत. जसा प्रश्न दिला आहे किंवा जसा सुविचार दिला आहे त्या आधारे तुम्ही उत्तराचं ड्राफ्टिंग करणं, मसुदा तयार करणं आणि मग उत्तर ॲक्च्युअली लिहिणं गरजेचं आहे. तिसरा एक पॉईंट आहे उदाहरणावर आधारित प्रश्न. या प्रश्न प्रकारामध्ये उमेदवाराचं सामान्य ज्ञान तपासलं जातं, म्हणजे तुम्हाला जनरल नॉलेज किती आहे ते तपासलं जातं. इथे एखादी संकल्पना, विधान किंवा सुविचार देऊन उदाहरणासह स्पष्टीकरण विचारलं जातं. यासाठी इतिहासातील उदाहरणांचे आणि चालू घडामोडींचे ज्ञान असणं आवश्यक आहे. काही उदाहरणं ही नागरी सेवांशी संबंधित असणं अपेक्षित असतं. ओके, म्हणजे इतिहास आणि चालू घडामोडींबद्दलच नागरी सेवेत तुम्ही जाणार आहात, सिव्हिल सर्व्हिसमध्ये तुम्ही जाणार आहात, तर त्याच्याशी निगडीत काही तुम्हाला उदाहरणे दिली जातील आणि ती तुम्हाला स्पष्ट करायला लावली जातील. ओके, याशिवाय उपयोजनावर आधारित प्रश्न, हा सेक्शन एबद्दल आपण बोलतोय. या प्रश्न प्रकारामध्ये कोणत्याही समस्येवर उपाय लिहिणं आणि ते स्पष्ट करणं अपेक्षित असतं. इथं उमेदवाराला शिकलेल्या सिद्धांताचं उपयोजन करता येतं का ते तिथं तपासलं जातं. उपाययोजनावरती आधारित प्रश्न असतात काही. याशिवाय अभ्यासक्रमावर आधारित सविस्तर प्रश्न येतात. अभ्यासक्रमातील घटकांवरती, आता हा जो इथिक्सचा अभ्यासक्रम आहे तर तो 40 पेजेसमध्ये आपण मायक्रो ॲनालिसिस केलं आहे, सूक्ष्म विश्लेषण केलं आहे. तो अभ्यासक्रम तुम्हाला VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती फ्री ऑफ कॉस्ट उपलब्ध आहे. तो एकदा अभ्यासक्रम पहा. त्याच्यात वेगवेगळे विचारवंत, वेगवेगळ्या संकल्पना, याशिवाय UPSCच्या मागील वर्षाच्या प्रश्नांचा अभ्यास करून कुठले अभ्यास घटक महत्त्वाचे आहेत तर तिथं त्याचा समावेश केलेला आहे, ते एकदा चेक करा. बरोबर. यावरती आधारित प्रत्येकी 10 गुणांसाठी प्रत्येकी 150 शब्दात उत्तर लिहिणं अपेक्षित असतं. हे प्रश्न काळजीपूर्वक वाचण्याचा आणि प्रश्नाला अनुसरून उत्तरे लिहिण्याचा सराव हवा. बऱ्याचदा प्रश्नांमध्ये योग्य उदाहरणं देण्यावर मिळणारे गुण अवलंबून असतात, म्हणूनच उदाहरणं कशी द्यावीत यावर खाली सविस्तर चर्चा दिलेली आहे. त्याचबरोबर उमेदवारांचं मत विचारणेही अनेक प्रश्न असतात, म्हणजे तुमचं मत काय असं मत विचारणाराही अनेक प्रश्न असतात. याशिवाय विषयाचं सखोल वाचन, आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचे बहुपदरी आकलन, यातून तयार झालेली मतं लिहिणं या उत्तरात अपेक्षित असतं. मूल्य असतील, कायदेव्यवस्था असतील, सामाजिक विषमता असतील, हक्क असतील, सार्वत्रिक कल्याण, न्याय, गुण किंवा अवगुण या सगळ्यांबद्दल उमेदवारांनी सर्व बाजूने केलेले विचार उत्तरात प्रतिबिंबित होणं आवश्यक असतं.
हे अभ्यासक्रमावर आधारित विचारले जाणारे प्रश्न आहेत. आता जी उदाहरणं द्यायची आहेत तर ती उदाहरणं कुठली द्यायची ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. जर तर आणि वैयक्तिक उदाहरणापेक्षा ऐतिहासिक आणि विषयानुरूप उदाहरणांचा वापर करण्यास प्राधान्य द्यावं. उदाहरणे नेटकी आणि आटोपशीर असावीत. अनावश्यक माहितीचा अंतर्भाव टाळावा. जर उदाहरण हे अपरिचित असेल तर संबंधित व्यक्ती अथवा घटना याबाबत संक्षिप्त वर्णनाचा भर घालावी. ऐतिहासिक आणि विषयानुरूप उदाहरणाचा वापर करताना वादग्रस्त घटना असतील, ध्रुवीकरणास कारणीभूत ठरलेल्या घटना, व्यक्ती आणि यांचा संदर्भ वापर शक्यतो टाळावा. उत्तरात मांडलेल्या मुद्द्याच्या समर्थनार्थ उदाहरणे वापरणं अपेक्षित आहे. त्यामुळे उदाहरणामुळे नवे प्रश्न आणि शंका उपस्थित होणार नाहीत याची काळजी घ्यायला हवी. परीक्षेच्या दृष्टिकोनातून पाहिलं तर आपल्या उत्तरलेखनातून कोणताही कट्टरता मांडली जात नाही ना, याकडे उमेदवारांनी कटाक्षाने लक्ष द्यायला पाहिजे. नाहीतर तुम्ही राईटिस्ट किंवा लेफ्टिस्ट आहात आणि हे तुमच्या पेपरमधून दिसतंय तर त्याचा निगेटिव्ह इम्पॅक्ट तुमच्या मार्कांवरती पडू शकतो, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं कुठेही बायस न होता अगदी तटस्थ राहून किंवा मध्य भूमिका पकडून तुम्ही प्रश्नांचे उत्तर लिहिणं गरजेचं असतं. हा झाला सेक्शन ए. आता सेक्शन बी जो आहे त्याच्यामध्ये 6 प्रश्न असतात, 7 ते 12 असे. बी जो आहे 120 गुणांसाठी हे 6 प्रश्न विचारले जातात. 20 गुणांसाठी एक प्रश्न असतो, 250 शब्दात तुम्हाला त्याचे उत्तर लिहायचे आहेत. आणि हा जो सेक्शन बी आहे तर तो केस स्टडीवरती आधारित असणारा सेक्शन आहे. याच्यावरती केस स्टडी दिल्या जातात तुम्हाला. याच्या जर का PYQ UPSC तुम्ही पाहिले तर कशा रीतीनं प्रश्न विचारले जातात हे तुमच्या लक्षात येऊ शकतं. त्याच्यामुळे UPSCचे PYQ पाहून घ्या थोडेसे. हे PYQ तुम्हाला कुठं सापडतील तर VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही Ethicsचा पेपर सर्च केला तर हे तुम्हाला सगळे PYQ तिथे एका ठिकाणी सापडतील. एकदा चेक करून घ्या. आणि आपण ते मराठी माध्यमात ट्रान्सलेट करून त्या ठिकाणी दिलेले आहे. ओके, समजलं? That's it. आता बघा काय काय येतं याच्यात. पहिला मुद्दा आहे प्रसंगावर आधारित आणि निर्णयासाठी पर्याय दिलेले असणं. यामध्ये एखाद्या ठराविक प्रसंगामध्ये प्रशासकीय अधिकाऱ्याकडून घ्यायचा निर्णय असतो, म्हणजे तुम्ही काय निर्णय घ्याल, ज्यामध्ये निर्णय घेणं कठीण आणि नैतिक द्विधा निर्माण करणारे तर असतेच, पण दिलेली परिस्थिती बिकटसुद्धा असते. हा प्रश्न प्रकार म्हणजे कठीण किंवा गुंतागुंतीच्या परिस्थितीमध्ये अधिकारी म्हणून नैतिक आणि जलद निर्णय घेण्याची क्षमता एखाद्या व्यक्तीकडे आहे का हे तपासलं जातं. या प्रकारच्या प्रश्नाकडे बहुतेकदा स्वतःला कोणत्या तरी प्रशासकीय भूमिकेत ठेवून निर्णय घेतलेली द्विधा समजून घेणं अपेक्षित आहे. म्हणजे हे प्रश्न सोडवताना तुम्ही ॲक्च्युअल अधिकारी झाला आहात असं समजूनच तुम्हाला हे प्रसंगावरती आधारित प्रश्न दिले जातात. उदाहरणार्थ असं विचारलं जाऊ शकतं की मुस्लिमांचा मोहरम आणि हिंदूंचा गणपती सण आलेला आहे आणि कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण करण्यासाठी दोन्हीही समुदायांना तुम्ही DJ लावण्यासाठी प्रतिबंध घातलेला आहे, परंतु याविरोधात दोन्ही जे समुदाय आहेत तर ते तापलेले आहेत, तर तुम्ही अधिकारी म्हणून काय कराल? म्हणजे MPSCच्या पूर्वपरीक्षेमध्ये CSATच्या पेपरमध्ये जे डिसिजन मेकिंगचे पेपर असतात तर ते इथं केस स्टडी म्हणून तुम्हाला दिलेले असतात, ते फक्त तुम्हाला लिहायचे आहेत, तुम्ही काय कराल. तर अशा स्वरूपाचे तिथे प्रश्न विचारले जातात, काही प्रसंग निर्माण केले जातात आणि अधिकारी म्हणून तुम्ही कशी भूमिका पार पाडाल याचा तिथं तुम्हाला विचार करायचा असतो. हा झाला पहिला भाग. दुसरा भाग कुठला आहे? व्यापक सामाजिक आणि नैतिक प्रश्नांवरती आधारित प्रश्न विचारले जातात. यामध्ये विचारला जाणारा प्रश्नांचा आवाका एका प्रशासकीय अधिकाऱ्याने घ्यायच्या निर्णयावरती अवलंबून असतो. तसंच जास्त व्यापक भाष्य या उत्तरामध्ये आवश्यक असतं. या दोन्ही प्रकारच्या प्रश्नांचा विचार केला असता भावी प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या केवळ अधिकार कक्षेतील प्रश्न सोडवणं हा एकमेव हेतू नाही, तर समाजातील इतर तातडीच्या आणि गुंतागुंतीच्या प्रश्नावर सनदी सेवा अधिकारी म्हणून कोणत्या प्रकारे काम करता येईल हा आढावाही या सेक्शन बीमधून घेण्यात येतो, या केस स्टडीच्या सेक्शनमधून घेण्यात येतो. म्हणजे ॲक्च्युअल तुम्ही त्या परिस्थितीशी कसं तोंड द्याल किंवा या वादग्रस्त परिस्थितीला तुम्ही कसं सामोरं जाल, हा सगळा विचार तुम्हाला या केस स्टडीचे उत्तर लिहिताना करायचा आहे. ओके, हा भाग जरासा थोडा सोपा आहे कारण इथं तुम्हाला व्यक्त व्हायला वाव असतो. बघा, इथिकच्या पेपरचं जेवढं तुम्ही बर्डन घ्याल तेवढा हा पेपर तुम्हाला हार्ड जाईल. ओके, कारण वैयक्तिक आयुष्याशी संबंधित, सामाजिक समस्याशी संबंधित आणि अधिकारी झाल्यावरती तुम्ही काय कराल, तर या तीन घटकांवरती आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातात. म्हणजे थोडासा अभ्यासक्रमाचा भाग जर का तुम्हाला किचकट वाटत असेल तर जर का तुमचा PSIR optional असेल तर तुमचा बराचसा इथिक्सचा पोर्शन त्या ठिकाणी कव्हर होताना दिसतोय. काही भारतीय विचारवंत आहेत, काही पाश्चात्य विचारवंत आहेत आणि त्यांचे विचार तुम्हाला या इथिक्सच्या पेपरमध्ये अभ्यासायचे आहेत आणि त्याच्यावरती आधारित तुम्हाला प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणजे तुम्हाला सांगितलं की सुविचाराचा भाग, आता हे सुविचार काय ते आयोग असंच तयार करणार नाही, कुठल्या तरी एका विचारवंताचा तो सुविचार असेल तो तुम्हाला प्रश्न म्हणून दिला जाईल आणि त्याच्यावरती तुम्हाला व्यक्त व्हायला संधी दिली जाईल. तर अशा रीतीने हे प्रश्नपत्रिकेची रचना असेल, प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि त्याचे तुम्ही उत्तरं शोधायची आहेत, सोडवायची आहेत. येते लक्षात? त्याच्यामुळे या पेपरात जास्त टेन्शन घेऊ नका. 250 गुण आहेत, 3 तासाचा वेळ आहे आणि 120 मार्कांच्या तर केस स्टडी आहेत की तो तुमच्या हातातला भाग आहे. फक्त तिथं तुम्हाला थोडासा विचार करावा लागेल, डोक्याला ताण द्यावा लागेल, मेंदूला ताण द्यावा लागेल आणि मग या तुम्हाला प्रश्नाची उत्तरं लिहिता येतील. फक्त सराव करा. म्हणजे केस स्टडीचा सराव करताना म्हणजे लेक्सिकन हे एक स्टँडर्ड पुस्तक आहे की जे UPSCच्या मेन्समधल्या पेपर 4चे उत्तर लिहिण्यासाठी बरेचसे विद्यार्थी ते पुस्तक वापरतात. ते हिंदी आणि इंग्लिशमध्ये पुस्तक अवेलेबल आहे. जर का ते तुम्हाला वाचता आलं तर वाचून घ्या. त्याच्यामध्ये सगळ्या केस स्टडी दिलेल्या आहेत आणि याशिवाय इथिक्सचा जो अभ्यासक्रम आहे त्याच्यातले जे महत्त्वाचे मुद्दे आहेत त्याला अनुसरून सुद्धा काही सिलेबस तिथं तुम्हाला रिफ्लेक्ट झाल्याचा दिसतो. जर का तुम्ही वाचणार असेल तर ते वाचा, चांगलं पुस्तक आहे ते. आणि केस स्टडीसाठी तुम्ही UPSCच्या गेल्या 5 वर्षातल्या प्रश्नपत्रिकेचा जरा थोडंसं विश्लेषण करा आणि त्या केस स्टडी सोडवा. ओके, त्या सगळ्या केस स्टडी आपण मराठीत करून VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्या तुम्ही डाउनलोड करा, वाचा, सोडवा आणि ते उत्तर लेखनाच्या बॅचमध्ये जर का तुम्ही सहभागी झाला असेल तर तिथं तुमचं फ्रीमध्ये चेक करून दिलं जाईल. त्याची मात्र थोडीशी नाममात्र फी आहे. ओके, तर असं हे स्वरूप आहे. याशिवाय MPSC आणि UPSC 2025-26साठी काही पर्सनल मेंटरशिप बॅचेस आहेत. PSIR optional mains GS paper 2, essay writing, NCERT polity textbook revision आणि आन्सर रायटिंग. या बॅचमध्ये जर का तुम्हाला सहभागी व्हायचं असेल, हा जो माझा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे 9665274459, याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला बाकीची माहिती मिळेल. त्याची फी थोडीशी ठेवलेली आहे आपण, कारण काही तुम्हाला PDF notes असतील, फीडबॅक असेल, चेक करून द्यायचं असेल तर याची थोडीशी नाममात्र फी आहे. इतर जी मार्केटमध्ये फी आहे तर नक्कीच त्याच्यापेक्षा 50% फी कमी आहे, तुम्ही त्याचं टेन्शन नका घेऊ. ओके, तर हे सगळं पर्सनल मेंटरशिप बॅचमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ओके, याशिवाय काही फ्री लेक्चर सिरीज आहेत, तर त्या फ्री लेक्चर सिरीज तुम्हाला VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत, तर त्या तुम्ही पहा. आलं लक्षात? तर अशा रीतीनं हे मेन्समधल्या GS paper 4 जो होता इथिक्सचा पेपर, तर त्याच्याबद्दलची जी माहिती होती की जी खूप जणांना हवी होती तर ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजूनही इथिक्सच्या पेपरबद्दल काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा किंवा या नंबरवरती तुम्ही मला टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. डिरेक्टली कॉल केला तरीसुद्धा चालेल. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मी तिथं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. ओके, लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जे तुमचे मित्रमैत्रिणी, घरातले भाऊ बहीण, नात्यातले कोणी नातेवाईक जर का कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा अभ्यास करत असतील तर त्यांच्यापर्यंत हे लेक्चर न विसरता पोहोचवा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.